3 दिवस लागले. आज या नगर जिल्ह्यामध्ये या महाविकास आघाडीच्या बांडगुळांना मी सांगू इच्छितो की चटाया उचलत राहा, खुर्च्या उचलत राहा, त्यांच्या समोर नाच गाणं करा, फटाके वाजवा, ढोल ताशे वाजवा, गुलाल उधळा, वाजंत्री वाजवा. तुम्हाला बसवायला, घोड्यावरती बसवायला कुणी तयार नाही. वाजंत्री आमची, घोडा आमचा. नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आम्ही ठरवलं की नाचणारे आम्ही, वाजंत्री आमची, गुलाल उधळणारे आमचे, घोडा आमचा, घोड्याचा लगाम धरणारा आमचा आणि घोड्यावरती बसणारा सुद्धा आमचा. बास झाला तुमचा आता. नाही आला. मुसलमानाची ईदच्या दिवशी फक्त शिरखुर्मा चालतो आणि तुमची मतं लागतात. तुम्ही सत्तेमध्ये जाता कामा नये. ही राष्ट्रवादीचे स्वतःला पुरोगामी म्हणतात, संविधानवादी म्हणतात. आणि मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये सोशल अधिकारी प्रशासनामधला दांडगा अभ्यास असणारे दिलीप खेडकर यांनी उमेदवारी मागितली आणि त्यांना उमेदवारी दिली. कोण विचारतोय ओबीसीला? तुम्ही शिक्के मारत राहा, तुम्ही दारामध्ये चटाया उचलत राहा, खुर्च्या उचलत राहा, त्यांच्या समोर नाच गाणं करा, फटाके नाचणारे आमचे, पण निवडणुकीमध्ये घोड्यावरती बसणारा नवरदेव त्यांचा असायचा. आता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र साहेबाला सांग, लोकांची संभ्रमावस्थेतून बाहेर काढायला 3 दिवस लागले. आज या नगर जिल्ह्यामध्ये या महाविकास आघाडी पवारांच्या बरोबर, बीजेपी बरोबर गेले, काही दिवस संसार केला फडणवीस बरोबर, पुन्हा त्या फडणवीसनी अजित पवारांच्या मार्फत पुन्हा शरद पवारांकडे पाठवले. बाळून आले तर मित्रांनो, खात्रीनं सांगतो, ते पुन्हा ही राष्ट्रवादी सोडून अजित पवार बरोबर जातील.